ते मी काल याला गेलतो परवाच्याला मी सत्तावीसला मुक्कामी आलो शिवनेरीला लोक बिचारे माझे गरिबाचे लोक माझ्यावर जे शिपीनं फुलं टाकित मग हे पुरे कपडे हे जे भरलेले आहेत ना हे फुलांनी भरलेले तर ते कोणाला तरी वाटलं ते पाठीमागून आता जिपीत काय असतं सीट असतं आणि त्याच्यावरती माया इतके फुलं पडवतात इतके हां इतके फुलं पडतात मग आता त्या कव्हर काढावं मी वर उभा राहतो गाडीवर आणि त्या फुलं काढायचे सोडून पटकून बसतो कारण कदरून जातो ना त्याच्यामुळं काहींना वाटलं की बाबा पिवळं कसं काय झालं म्हणजे परळीवाल्याचे की अं गे ऐ तुला सांगतो आवाज कमी करून तो माय घेऊन जाय दोन चालू चाल फुकट फुकट नाही पैसे घेतो तुला पैसे पाहित नाही मला त्रास होतो बोलायला चांगला आवाज दिला तर मग ते आवाज सगळ्या पोहोच जातो तू त्याच्यात नाटकं करतो तुला काही परवानग्याच भेवाटत असला तर मग ते साऊंड आणलं तर आम्ही कस तिकडून गावाकडून आमच्या लगेच इकडे टाकतो आम्ही कोणाला काय करायचं तर आम्ही आमचं बघू त्यांना पन्नास बारा त्याला तेच सांगा लागत आता ते तसाच मी बसतो उठतो तर माझा पन्नास पन्नास जे शिप्या लावल्या होत्या तीस चाळीस जाग्यावर ती चाळीस जागेवर म्हणतो मी मग आता मुक, ते शिटावर बसल्यावर पिवळं होणार ना ती पळळीचे गँग वाटतं उरल्या सुरल्या थोडी आता मोक मोक्यात जायची राहिली त्यांना वाटतं अरे ते पिवळं नाही आहे फुलाचं पिवळं आहे आणि मला आता आंदोलन होतं मग तुमची बघा जिरतो का नाही सगळ्याच्या आता तुमचा कोज कोण बॉस आहे ना त्याचे कशी मी त्याला हागायला लावतो झेंड्यातूनसत बघा तुम्ही माया नादे लागू नका ना मागास सांगितलं होतं मी तुम्हाला दो दोघा लागली माया मादेला नादा लागल्यामुळे तुमचे अर्धे ज्यालात घातले पुन्हा जर माया नादे लागतात तो सोपडा साफच करणार तुमचा ते आत्ता म्हणले मला माहितच नाही आणि मी इतक्या बारीक्याच्यावर ध्यान पण देत नाही मी याची लढचा लरवर ध्यान बी देत नाही पण आता मी असा माणूस आहे मी तोंड धुत नाही आंघोळ करीत नाही बसलो असाच बसतो ओरिजनल उपशन करतो तोंड धुतलं उलचे का सपका हनला ओचे पोटात झोळं आणि दाटून लोक पुढं असं कन बसला अयो लय दुखत आहे असले ये भंगार चाले आपण नाही तर ओरिजनल आला असाच बसलेलो आहे मी कपडे फाटलेले आहेत का भरलेले आहेत का काय बघितलं नाही पण ते आत्ताच सांगायला लागले कोणतरी म्हणतंय म्हणलातच ना आता खेळलातच ना मला मला माघारी येऊ द्या तुम्हाला काही नसतं मग किरीन काढून ठेवा पोरं हो, ते कोणकोणचे येतं हां तुमच्या नेत्याचं तुमच्या नेत्याला जर नाही धेंडळी लावली तर आपलं नाव मनोज जरा घेत ठेवा हां तो खरो खर्चात पॅन्ट हागायला पाहिजे खरो खर्चात दोघ ते हागायला लावले आहेत तुमचे मॅ आता तुम्हाला बी हागायला लावतो आणि काहीच नाही ते फुलं येतं ते फुलं येत हे बघा दर रे नाही हे बघा हे फुलं आहेत हां फुलं आहेत हा आणि आतून तर दिसन नावा बघ रे म्हणा तुपल्या बापाला दाखव तुपल्या आयाचा नवरा कोण दाखव बंगार जाऊन कुठं पायदा झाल्या वड्या खोड्याला ह्या का तुपल्या नेत्याला दाखवायचं असन तुला ते पिवळ कसन झालं एच बंगार पाय दशी आहे वड्याला झालेले तुमचा ना हे असल्या भंगारा पोहारामुळं त्यांचे दोन नेते एक संपला त्यातला आता एकच राहिला यांच्या असल्या वागणुकीमुळं ते चांगले नेते नेतेसुद्धा संपायला लागले